नमस्कार सर्वांचे आपलं खानापूरमध्ये स्वागत. आमदारांच्या हस्ते खानापूर तालुक्यातील विविध विकासात्मक कामाचे व दोन कोटीच्या चीगुळे रस्त्याचे भूमिपूजन. खानापूर तालुक्याचे आमदार विठ्ठलराव हलगेकर यांच्या आमदार निधीतून मंजूर असलेल्या तालुक्यातील विविध विकास कामांचे भूमिपूजन आमदारांच्या हस्ते व पंच कमिटीच्या उपस्थितीत शुक्रवारी सत्तावीस सप्टेंबर रोजी संपन्न झाले. यावेळी तालुक्यातील गोल्याळी, आमटे, कणकुंबी, पारवाड, चिगुळा, नागुर्डा, मोहिशेत, लोंढा या गावातील विविध विकास कामांचे भूमिपूजन करण्यात आले. कणकुंबी चिगुळा दोन कोटी रुपयांच्या रस्त्याचे भूमिपूजन. कणकुंबी येथील माऊली देवस्थान समोरून जाणाऱ्या कणकुंबी चिगुळा रस्ता संपूर्ण नादुरुस्त झाला होता. याबाबत रस्ता दुरुस्त करण्याची ग्रामस्थांची मागणी होती. ग्रामस्थांच्या मागणीला अनुसरून आमदारांनी आपल्या आमदार फंडातून या रस्त्यासाठी दोन कोटी रुपये मंजूर केले होते. या रस्त्याचे भूमिपूजन आमदारांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी भाजपा युवा नेते व लैला शुगर एम डी सदानंद पाटील, भाजपा नेते लक्ष्मणराव झांजरे, सामाजिक कार्यकर्ते भरमानी पाटील, भाजपा जनरल सेक्रेटरी मल्लाप्पा मारिहाळ, लक्ष्मण बोटेकर, पुंडलिक अंधारे, संदा सदानंद माशेकर, नवीन मेनसे, रवी पाटील, दत्ता कदम, पवन गायकवाड, दौलत कोलेकर तसेच ग्रामपंचायत सदस्य व चिगुळा व कणकुंबी येथील नागरिक व महिला वर्ग उपस्थित होते. आमटे येथील पाण्याचा निचरा करणाऱ्या योजनेचे भूमिपूजन. आमटे गावातील गटारीतील पाण्याचे एकत्रीकरण करून त्याचे शुद्धीकरण करून सदर पाणी शेतीला वापरण्यास देण्यात येणाऱ्या किंवा सदर पाणी जमिनीमध्ये जिरविण्यात येणाऱ्या पाण्याचा निचरा करणाऱ्या योजनेचे भूमिपूजन आमदार विठ्ठलराव हलगेकर यांच्या हस्ते करण्यात आले. या अनुषंगाने नवीन बांधण्यात येणाऱ्या वाल्मिकी समाज भवन इमारतीचे भूमिपूजन सुद्धा आमदारांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी भाजपा युवा नेते व लैला शुगर एम डी सदानंद पाटील, माजी तालुका पंचायत सदस्य चिदंबर गावकर, लक्ष्मणराव झांजरे, महादेव गावकर, ग्रामपंचायत उपाध्यक्ष लक्ष्मण गुरव, मल्लाप्पा मारियाळ, ब्रह्मानी पाटील, नामदेव केरकर, प्रकाश गुरव, कृष्णा भरणकर, पीडीओ मोकाशी, पवन गायकवाड, दौलत कोलेकर तसेच आमटे ग्रामस्थ उपस्थित होते. यानंतर आमटे ग्रामपंचायत कार्यालयासमोर स्वच्छ भारत अभियान राबविण्यात आले. यामध्ये आमदार विठ्ठलराव हलगेकर, सदानंद पाटील व ग्रामपंचायत सदस्य व ग्रामपंचायतीचे पीडीओ मोकाशी व कर्मचाऱ्यांनी भाग घेतला होता. कणकुंबी पाणी निचरा योजनेचे भूमिपूजन. कणकुंबी गावात राबविण्यात येणाऱ्या पाण्याचा निचरा करणाऱ्या नऊ लाखांच्या योजनेचे भूमिपूजन ग्रामपंचायत कार्यालयासमोर करण्यात आले. यावेळी आमदार विठ्ठलराव हलगेकर, तालुका पंचायतचे कार्यवाहक अधिकारी विलासराज प्रसन्ना, लैला शुगर एम डी सदानंद पाटील, मल्लाप्पा मारिहाळ, भमानी पाटील, लक्ष्मण बोटेकर, ग्रामपंचायत अध्यक्ष व उपाध्यक्ष तसेच ग्रामपंचायत पंचायत सदस्य उपस्थित होते.
पारवाड येथे नऊ लाख सव्वीस हजार रुपयांच्या पाणी निचरा योजनेचे भूमिपूजन. पारवाड येथे आमदार फंडातून तयार करण्यात येणाऱ्या पाणी निचरा करणाऱ्या योजनेचे भूमिपूजन पारवाड ग्रामपंचायत कार्यालयासमोर आमदार विठ्ठलराव हलगेकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी लैला शुगर एम डी सदानंद पाटील, ग्रामपंचायतीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व सदस्य तसेच पीडीओ व कर्मचारी वर्ग तसेच पारवाड ग्रामस्थ उपस्थित होते. नागुर्डा येथे आठ लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपयांचा पाणी निचरा योजनेचे भूमिपूजन. नागुर्डा येथे आमदार फंडातून पाणी निचरा योजनेचे काम सुरू होणार असून या योजनेचे भूमिपूजन आमदार विठ्ठलराव हलगेकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ग्रामपंचायत अध्यक्ष, ग्रामपंचायत सदस्यांच्या वतीने आमदारांचा सत्कार करण्यात आला. यावेळी गावातील ज्येष्ठ नागरिक अशोक बाबाजी पाटील, म्हात्रू महाजन, पीडीओ प्रवीण सायनाक, लैला शुगर एम डी सदानंद पाटील, भरमानी पाटील तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्य व पीडीओ प्रवीण सायनाक उपस्थित होते. लोंढा येथे पंचेचाळीस लाख अठ्ठ्याण्णव हजार खर्चाच्या पाणी निचरा योजनेचे भूमिपूजन. लोंढा गावातील पाणी निचरा करण्यासाठी आमदार विठ्ठलराव हलगेकर यांच्या आमदार फंडातून पंचेचाळीस लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपये मंजूर करण्यात आले असून या योजनेचे भूमिपूजन आमदार विठ्ठलराव हलगेकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी भाजपा नेते व माजी जिल्हा परिषद सदस्य बाबूराव देसाई, लैला शुगर एम डी व भाजपा युवा नेते सदानंद पाटील, मल्लाप्पा मारिहाळ, भरमानी पाटील तसेच लोंढा येथील ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ उपस्थित होते. मोहिशेत येथे अकरा लाख एकोणसत्तर हजार रुपये खर्चातून उभारण्यात येणाऱ्या पाणी निचरा योजनेचे भूमिपूजन आमदार विठ्ठलराव हलगेकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी लैला शुगर एम डी सदानंद पाटील, मल्लाप्पा मारिहाळ, ब्रह्मानी पाटील, अमित कुंडेकर तसेच विनय देसाई, मोहिश तसेच मोहिशेत ग्रामपंचायतचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व सदस्य व ग्रामस्थ उपस्थित होते.